नमस्कार, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. तर इथे मी डाळ व तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत आणि डाळीमध्ये टोमॅटो आणि हळद मी घालून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी वरण भाताचे कुकर लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, आता या कुकरच्या मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत एका ताटामध्ये मी गव्हाचं पीठ, त्यामध्ये 1 वाटी रवा घालून घेतला आहे. आता चवीपुरते मीठ आणि ओवा घालून घेतला आहे. बारीक केलेली बडीसोप आणि सोडा त्यामध्ये घालून घेते. आता हळद आणि त्यामध्ये थोडंसं जिरं मी घालून एकदम कडक असं केलेलं तेलाचं मोहन मी घालून घेतलं आहे आणि चमच्याने मिक्स करून घेते. आता थोडं थंड झालं की आता हे हाताने मस्त असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, मस्त असं एकजीव झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याची घट्ट अशी कणिक मी मळून घेणार आहे. तर कणिक आपल्याला पातळ करायची नाही आहे आणि एकदाच पाणी घातलं की कणिक पातळ होईल. तर अशा प्रकारे सर्व कणिक मी मळून घेतलेली आहे आणि आता ही 5 ते 10 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर मस्त अशी कणिक आपली मऊ होते. तर आता या कणकीचे मस्त असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. तर या सर्व कणकीचे मी गोळे तयार करून घेणार आहे. गोल किंवा थोडेसे लंबोळक्या आकाराचे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर गोळे तयार करून झाले की एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवलं आहे आणि गाळणीला मी तेल लावून घेतलं आहे आणि हे सर्व गोळे गाळणीमध्ये मी टाकून घेणार आहे. तर पाणी उकळलं की त्यामध्ये रिंग ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपली जी गोळ्याची गाळण आहे ती ठेवून त्यावर झाकून एक 5 ते 10 मिनटं हे वाफलून घ्यायचे आहेत. तोपर्यंत एका कढईमध्ये मी तेल घालून जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. ठेचलेला लसूण आणि टोमॅटो घालून मस्त असं हे परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि थोडासा गरम मसाला घालून हे मस्त असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेले बटाटे आणि वांगी मी घालून घेतलेली आहे. तर याची मस्त अशी वांग्याची भाजी आपण तयार करून घेणार आहोत. आता यामध्ये शिजण्यापुरते पाणी घालून हे थोडा वेळ झाकून ठेवणार आहे आणि नंतर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालून मस्त असं हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे, अंदाजे 1 ते 2 चमचा. तर मस्त अशी भाजी तयार आहे. तर आता आपलं वरण भातसुद्धा तयार आहे. तर आता यामध्ये हे काढून मस्त असं वरण आता रवीने हाटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेला लसूण व अद्रक घालायचं आहे. लालसर झालं की त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला आणि धने पावडर घालून मस्त असं हे थोडंसं पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये हटून घेतलेलं वरण आणि चवीपुरते मीठ घालून कोथिंबीर आपल्याला घालून हे उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत मस्त असे आपले बाफळे वाफलून निघलेले आहेत. तर आमच्याकडे याला बाफळे म्हणतात, तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर आता याचे मी काप तयार करून घेणार आहे अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं हे याचे काप तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही गोल करू शकता किंवा थोडेसे लंबोळक्या आकाराचे एकदम टोस्टच्या आकाराचे करू शकता. तर मस्त असे हे बाफळे तयार झालेले आहेत. तर चौकोनी पण होतात, गोल आकार असला की त्याला आडवं उभं कापलं की मस्त असे चौकोनी पण बाफळे तयार होतात. पण मला असेच अशा आकाराचे आवडतात म्हणून मी नेहमी अशाच आकाराचे बनवते. तर मस्त असे बाफळे तयार आहेत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर एकदम मऊ असे बाफळे तयार आहेत. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.